नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करा. परभणी आंदोलनातील भीमसैनिकाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू प्रकरणाची चौकशी करून जबाबदार पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबित करण्याची व संविधानाची प्रतिकृती नष्ट करणाऱ्या मुख्य आरोपी व या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या आरोपींना अटक करण्यात यावी आणि आंदोलकावरील दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावे, अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल तेल्हारा तालुक्याच्या वतीनं ठाणेदार व तहसीलदार तेल्हारा मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देऊन करण्यात आलं. निवेदन देतेवेळी नाजूकराव दारोकार, तालुका अध्यक्ष रवींद्र खर्चे, समता सैनिक दल सिद्धार्थ शामस्कर सर, जिल्हा समन्वयक विद्वत सभा जीवन बोदडे, नागसेन तायडे, संतोषीताई निकाडे, नरेश बांगर, सेवकराम हेरोडे, सागर दामोदर, आनंद बोदडे, मिलिंद वानखडे, विलास हिवराळे, रमेश गवई, अंबादास इंगळे, प्रवीण उरकडे, प्रदीप सावळे, दिनेश वानखडे, महेश निकाडे, श्रीकृष्ण बोदडे, सुनील भोजने, जिया शहा, ॲडव्होकेट भूषण तायडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. सोमनाथ
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
जीवन बोदडे, तेल्हारा तालुका. माझी परभणी या ठिकाणी जे काही अत्याचार झालेला आहे आणि संविधानाचा जो अवमान करण्यात आला, त्या संविधानाच्या माध्यमातून, अवमानाच्या माध्यमातून तिथली जी जनता आहे, विशेष करून बौद्ध जनता आहे, ती थोडी चिडल्यासारखी झाली आणि त्यांनी त्या संदर्भात शांततेने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. परंतु या आंदोलनाला चिरडून टाकून एक त्या ठिकाणी जे लॉ झालेला जो विद्यार्थी होता लॉचा, त्या विद्यार्थ्याला पकडून त्याच्यावर गुन्हे तर दाखलच केले, परंतु त्याची कस्टडीत मृत्यू झाला आणि या मृत्यूचा निश्चितपणे शोध लागला पाहिजे आणि ज्या ज्या कोण्या क समाजकंटकाने ते विटंबना केली त्याचा शोध आणि त्याच्यासोबत त्या मास्टरमाइंडचा पण शोध लागला पाहिजे, अशी मी शासनाला विनंती करतो की त्यांनी या सगळ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, तरच समाजात जे स्वास्थ्य बिघडवण्याचे जे प्रयत्न करतात त्यांना आळा बसेल. अन्यथा हा समाज जर चिघळला गेला तर याला सर्वस्वी जबाबदार इथलं प्रशासन आणि शासन असेल.
भारतीय बौद्ध महासभा तेल्हारा तालुका अध्यक्ष नाजूकराव दारोका.
परभणी येथे जे काही झालेल्या अन्याय अत्याचार आणि तिथं झालेल्या त्या लाठीचारमध्ये झालेला एक मृत्यू, महिलेला झालेला अन्याय अत्याचार याच्या संदर्भात भारतीय बौद्ध महासभा तेल्हारा तालुक्याच्या वतीने आम्ही पोलीस स्टेशन ठाणेदार साहेबांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि इथंच जे काही आपली तहसीलदार साहेब यांनासुद्धा बौद्ध महासभेअंतर्गत आम्ही त्या झालेल्या कृत्याबद्दल त्यांना न्याय मिळावा आणि जे काही समाजकंटक आहेत त्या समाजकंटकांना शिक्षा होऊन या झालेल्या अन्याय अत्याचारावर न्याय मिळेल अशा दि- दिशेनं आम्ही बौद्ध महासभेनं तहसीलदार साहेब आणि ठाणे ठाणेदार साहेब यांना निवेदन दिलं आहे. जय भीम, धन्यवाद.